राळेगाव तालुक्यातील वनोजा गावातील युवक व नागरिकांचा सन्मान. राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मनसेत पक्षप्रवेश. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते राजभाऊ उंबरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उपाध्यक्ष आनंद एंबडवार, जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात धानोरा पंचायत समिती गटातील वनोजा येथील ग्रामपंचायत सदस्य संजय आत्राम, सुभाष मडावी, मधुकर वाघाडे, आकाश कोटनाके, बापूराव नैताम, राहुल मडामी, सुमित आत्राम, निलेश टेकाम, साहिल वाघाडे, अजय मडामी, नितेश कोटनाके, सागर कचोले, मंगेश वाघमारे, किसना मडामी, योगेश आत्राम, सचिन कोटनाके, गजानन खोडे, गणेश मडावी, दिनेश आत्राम, लक्ष्मण मडावी, अनिकेत कोटनाके, विनोद मडावी, सतीश सोनटक्के, विशाल मडावी, आशिष वाघमारे, पंकज टेकाम यांनी मनसेत प्रवेश करून नवनिर्माणाचा झेंडा हाती घेतला आहे. या पक्षप्रवेशासाठी धानोरा विभाग अध्यक्ष तुषार वाघमारे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी वाहतूक तालुका सरचिटणीस राहुल भोयर उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.